Sant Gadge Baba Amravati versus Jagruti Amravati यांच्यात हा झोनचा मॅच आहे.
अरे यार सॉरी भाऊ, आवाजावर लक्षच नाही यार. माईक म्यूट केला तर म्यूटच राहिला. झोपेवर बघतो ना यार, टाइमच नाही, मॅचच्या मागे मॅच सुरू आहे.
आदेश वरखडे गाडगेबाबा क्रीडा मंडळ हे सुद्धा एक राष्ट्रीय खेळाडू आहे. मी त्यांना विनंती करतो, त्यांनी उभं राहून प्रेक्षकांना हात दाखवावे. आदेश वरखडे.
भाऊ, मॅचेस अमरावतीला सुरू आहे. छत्रपती क्रीडा मंडळ अमरावती यांच्या मॅचेस आहे. Third raid, one point Gadge Baba. Third raid,
उत्कृष्ट असा पॉईंट मांडलेला आहे.
one point Jagruti. यानंतर नेताजी नांदगाव पेठ वर्सेस चांदूर रेल्वे यांचा मॅच आहे. Swaraj Chandur railway versus Netaji Nandgaon Peth.
Super, खूप छान पॉईंट मारलेला आहे. पडू.
One point Jagruti. Half time. यार माईकवर लक्ष नव्हतं, म्यूट झाला तो.
फर्स्ट कॉल स्वराज क्रीडा मंडळ चांदूर रेल्वे, नेताजी क्रीडा मंडळ नांदगाव पेठ. First call. मी विश्वास खंडारे विश्वास खंडारे यांना विनंती करतो, त्यांनी ग्राउंडच्या मधात येऊन प्रेक्षकांना हात दाखवावे, कारण हे एक तालुका क्रीडा असून आज आपल्याला प्रेक्षक क्रीडाळू खेळाडूच्या स्वरूपात आपल्याला उपलब्ध झालेले आहे. विश्वास भाऊ खंडारे यांनी उभं राहून सर्व प्रेक्षकांना हात दाखवावा आणि आणि प्रेक्षकांनी त्यांचा टाळ्या वाजवून स्वागत करावं मी असे प्रेक्षकांना विनंती करतो. हे एक तालुका क्रीडा अधिकारी आहे.
गोपाल तोटे भाऊ मारली ना आदेश वरखेडची पकड पहिल्या रेडमध्ये. पाचशे रुपये देऊन द्या त्यांना आता, ज्यांनी पकड मारली त्यांना तुमच्याकडून. अमरावतीला सुरू आहे भाऊ, छत्रपती क्रीडा मंडळ अमरावती यांच्यातर्फे आयोजित खुल्या कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस.
सेकंड कॉल स्वराज क्रीडा मंडळ चांदूर रेल्वे तसेच नेताजी क्रीडा मंडळ नांदगाव पेठ. सेकंड कॉल.
बावीस टीम्स आहे, बावीस, twenty two teams are there. One point Gadge Baba.
आतापर्यंत गुणफलक असा आहे, जागृती क्रीडा मंडळ नऊ गुण तसेच गाडगेबाबा क्रीडा मंडळ आठ गुण. अत्यंत असा चुरशीचा सामना.
कमेंट सध्या ऑफ केले आहे गाईज. टाइम आउट आल्यानंतर कमेंट्स ओपन करेल, त्यामुळे जर तुम्ही कमेंट्स करत असाल तर रिप्लाय सध्या करू शकत नाही. Raider out, super tackle, two point Gadge Baba.
Super tackle Gadge Baba क्रीडा मंडळाने सुपर टॅकल केला आहे.
Shahbaz Pathan.
Third raid,
आदेश वरखडे राष्ट्रीय खेळाडू, त्यांनी आपल्या खेळाचा परिचय दिलेला आहे.
one point Gadge Baba. आठ अकरा, नऊ अकरा आहे. Nine out sixteen in. Third raid,
Third raid.
one defender self out, one point Jagruti. Jai Bajrang Krida Mandal Sindhi railway. दोन तारखेपासून याचे मॅचेस लाईव्ह असणार आहे आपल्या चॅनलला. ज्याही संघांना खेळायला जायचे असेल ते जाऊ शकता. प्रथम बक्षीस एकावन्न हजार आहे, द्वितीय एकतीस हजार, तिसरे एकवीस आणि चौथा अकरा हजार.
प्रेक्षकांना मी विनंती करतो, स्टेज समोर जे प्रेक्षक आहे त्यांना मी विनंती करतो थोडं स्टेजच्या साईडला उभे राहावे. मंडळाचे कार्यकर्ते स्टेज समोरील प्रेक्षकांना थोडं साईडला घेतील. प्रेक्षकांना विनंती करतो, स्टेज समोरील प्रेक्षक त्यांनी कृपया थोडा बाजूला व्हावे.
Two points Gadge Baba Amravati.
मंडळाचे कार्यकर्ते स्टेज समोर जे प्रेक्षक आहे त्यांना कृपया बाजूला घ्या. महिलांना मी विनंती करतो, कृपया स्टेजच्या बाजूला खुर्च्या ठेवल्या आहे तिथे येऊन बसावे.
लास्ट फाईव्ह मिनिट्स, शेवटचे पाच minute. All out, two plus two four points, Gadge Baba Amravati.
Pankaj भाऊ Gulhane, Pankaj भाऊ गुल्हाने यांना मी विनंती करतो, कृपया त्यांनी मंचावरून आपले स्थान ग्रहण करावे. पंकज भाऊ गुल्हाने. चेतन कोकाटे यांना मी विनंती करतो, मुन्ना भाऊ यांना मंचकापर्यंत घेऊन येतील. तसेच Korate sir यांना सुद्धा ते मंचकावर घेऊन येतील.
Raider safe two points. Second half second time out, Jagruti Amravati. सतरा बारा, पाचचा लीड आहे आणि मे बी चार किंवा साडेचार मिनिट बाकी आहे या सामन्यात.
पंकज भाऊ गुल्हाने यांचं मंचकावर स्वागत आहे.
टीम भाऊ बावीस की तेवीस टीम्स आहे. लॉस पेपर बघतो मी, सेंड करतो तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला.
कोराटे सर,
अनंत, हा दादा खूप दिवसानंतर आला लाईव्ह. नेक्स्ट मॅच आहे भाऊ, आठवू द्या आता यार, आठवण नाही येत आहे. हा Netaji Nandgaon Peth versus Swaraj Chandur railway. Swaraj Chandur railway versus Netaji Nandgaon Peth next match. Zone पद्धतीने मॅचेस खेळत आहे आणि झोनचे मॅच सुरू आहे सध्या.
पवन महाजन, पवन महाजन कृपया स्टेजकडे येतील.
टाइम आउट आला की तुम्ही मेसेज करत जा, म्हणजे रिप्लाय करू शकतो.
पवन महाजन यांना मी विनंती करतो की त्यांनी पंकज भाऊ गुल्हाने यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करावे.
आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा, व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला लॉस पेपर शेअर करतो. चला आता चॅट्स बंद करतो. शेवटचे चार मिनिट, लास्ट फोर मिनिट्स. बारा सतरा.
तसेच यश शेंडे, यश शेंडे यांना सुद्धा मी विनंती करतो त्यांनी मंचकाजवळ यावे.
यश शेंडे हे कोराटे गुरुजी यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करतील. कृपया प्रेक्षकांनी टाळ्या वाजवाव्या. पंकजभाऊ गुल्हाने यांचं कुठल्याही प्रकारच्या क्रीडा स्पर्धा असल्यास त्यांचे नेहमी मोलाचे सहकार्य असतात त्या स्पर्धेला. स्वराज क्रीडा मंडळ चांदूर रेल्वे तसेच नेताजी क्रीडा मंडळ नांदगाव पेठ.
शेवटचे तीन मिनिट. Bonus Gadge Baba.
Second call. प्रेक्षकांना मी विनंती करतो मंचकासमोरून थोडंसं बाजूला यावे. संजूभाऊ यादव संजूभाऊ यादव यांनी मंचकावरील आपलं स्थान ग्रहण करावं. तसेच बाल्याभाऊ ढवळे यांनी सुद्धा मंचकावर यावं. बाल्याभाऊंना विनंती करतो, बाल्याभाऊ यांनी मी विनंती करतो की त्यांनी मंचकावर आपले स्थान ग्रहण करावे. बाल्याभाऊ ढवळे हे जागृती क्रीडा मंडळाचे ज्येष्ठ खेळाडू आहे. बाल्याभाऊ ढवळे यांचं स्वागत रमण पारधी करेल असं मी रमण पारधी यांना विनंती करतो.
Raider out, one point Amravati. Gadge Baba Amravati. शेवटचा एक minute. Third raid.
Hemant Bawane Hemant Bawane कृपया मंचकाजवळ या. हेमंत बावणे यांना मी विनंती करतो त्यांनी संजूभाऊ यादव यांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे.
बोनस gadge Baba.
उत्कृष्ट चढाई, उत्कृष्ट चढाई. प्रेक्षकांनी टाळ्या वाजवून स्वागत करा खेळाडूचं.
जागृती पंधरा वीस.
सामना संपलेला आहे.
Match over.
स्वराज क्रीडा मंडळ Chandur railway तसेच नेताजी क्रीडा मंडळ नांदगाव पेठ.
Gadge Baba Amravati won this match. फर्स्ट प्राईज आहे एक्केचाळीस हजार.
लास्ट कॉल.
यानंतर चांदूर रेल्वे वर्सेस नांदगाव पेठ यांचा मॅच होणार आहे. नाही, पापडचं नक्की नाही भाऊ सध्या, बघू ना. झोनचे मॅचेस सुरू आहे भाऊ. सर्वांनी आपल्या व्हॉट्सअपला जॉईन व्हा. लॉस पेपर आपल्या व्हॉट्सअपवर शेअर करतो.
वरुणजी शर्मा यांना मी मंचकावर आमंत्रित करतो, त्यांनी मंचकावर आपलं स्थान ग्रहण करावे.
यानंतर चांदूर रेल्वे वर्सेस नांदगाव पेठ यांचा मॅच होणार आहे.
वरुणजी शर्मा.